मी सोहेमलता अनिल जगताप. मला गुणवरे गटातून झेडपीसाठी शिवसेना राजे गटातून उमेदवारी मिळालेली आहे.
मी वैशाली अतुल कांबळे, गुणवरे गण पंचायत समितीतून तिकीट दिल्याबद्दल आभारी आहे.
नमस्कार, मी भीमराव पवार दामोदर पवार. आज पंचायत समितीसाठी आसोगणामधून मला शिवसेनाकडून उमेदवारी मिळालेली आहे. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती की धनुष्यबाणावरती शिक्का मारून मला प्रचंड मताने विजयी करावे विनंती करतो.
नाही नाही, मी नंतर हो, मी आभार मानणार.
आज 21 तारीख पंचायत समिती जिल्हा परिषद उमेदवारांनी आपली नोंदणी केलेली आहे आणि खरं तर या जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी मी भोसले हनुमंत बाबासाहेब हे सुद्धा इच्छुक होते, परंतु राजेगट संजीवबाबा गट श्रीमंत श्रीमंत महाराजसाहेब यांच्यासाठी मी आणि या उमेदवारांना सक्रिय पाठिंबा देण्यासाठी मी माझी उमेदवारी माघारी घेत आहे.
मी शेवटी आभार मानणार हो.
नाही नाही, माझं झालंय पण बाईट त्यांनीच घेतली, त्यांना पण झाली बाईट माझी.
सातारा जिल्हा सार्वत्रिक निवडणूक 2026 याच्यामध्ये गुणवरे गटातील सन्माननीय कार्यकर्ते राजेगट शिवसेना यामधील उमेदवार जे आज उमेदवार आपले राजेगटाचे आहेत त्यांना मनापासून शुभेच्छा. जे इच्छुक मुलाखत उमेदवार होते आणि जे ज्यांनी मुलाखती दिल्या ते आमच्या एका गटातील एका ग्रुपमधील सर्व सदस्य यांनी आमच्या सर्व एकत्रित विचारार्थी सर्वांनी जे काय आम्ही निर्णय घेतला तो योग्य रीतीनं मान्य करून सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
मी पहिल्यांदा जिल्हा परिषद गुणवरे गट पंचायत समिती आसू गण आणि गुणवरे गण यामध्ये सरडेगावचे सुपुत्र भोसले सर यांनी या ठिकाणी उमेदवारी मागितलेली होती. त्यांनी या ठिकाणी आम्हा सगळ्यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर पवारवाडीचे पाळेकर यांनीही देखील उमेदवारी मागितलेली होती, परंतु राजेगट शिवसेनेने यांना उमेदवारी दिल्यामुळे त्यांनी देखील या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे. पवारवाडीचे भोसले सर यांनी देखील उमेदवारी मागितलेली होती, त्यांनी देखील या ठिकाणी आपला जाहीर पाठिंबा दिलेला आहे. आम्ही सगळे इच्छुक जे 8 उमेदवार होतो, ज्यांनी मुलाखती दिलेल्या होत्या, या सगळ्यांनी राजेगटाने शिवसेनेने ज्यांच्यावर विश्वास टाकून या तिघांना उमेदवार दिलेले आहे आणि ज्यांनी माघार घेतली या सगळ्यांचं मी राजेगट शिवसेनेच्या वतीनं हार्दिक हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
महाराज.